हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर मी नेहमीच तुमच्याबरोबर शेगावचे व्हिडिओ शेअर करतच असते. तर भक्तनिवासमध्ये आम्ही मुक्कामी थांबतोच. आणि हे बघा, भक्तनिवासमधील सकाळचं वातावरण बघा किती छान आहे. आणि आजूबाजूला बरेच मंडळी येत आहे जात आहे, कारण ज्याच्या जशा ट्रेन किंवा गाड्या येतात त्या पद्धतीने येतात, रूम बुक करतात आणि माऊलींचं दर्शन घ्यायला जातात. तर आम्ही सुद्धा चाललो आहे माऊलींच्या दर्शनासाठी सकाळी. तर बघा सकाळचं वातावरण अप्रतिम असं आहे, खूप छान असं प्रसन्न वाटतंय. तर चला मग आपण जाऊया मंदिरात. हे बघा आता आलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आल्यानंतर अर्थातच आपण आपले पाय वगैरे धुवायचे, म्हणजे चप्पलांचं आहे तिथे स्पेशल, ते चप्पल वगैरे काढल्यानंतर पाय धुवायचे. नंतर आपल्याला रांगेमध्ये उभं राहायचं. तिथे टायमिंग दिलेलाच असतो की किती वाजेपर्यंत आपला माऊलींच्या दर्शनासाठी वेळ लागणार आहे. तर सगळा टाईम तिथे दिलेला असतो, कधी 15 मिनिट, 20 मिनिट, अर्धा तास, 1 तास, गुरुवारी तर त्याहीपेक्षा जास्त 2, 3 किंवा 5 ताससुद्धा असतात. आणि ते त्या पद्धतीने दर्शन घेतल्यानंतर मग इथे यायचं. आता आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा आमचं म्हणजे आम्हाला तिकडे दर्शनाच्या रांगेतून वरती चढून जावंच लागलं नाही, डायरेक्ट खाली एंट्री आहे, माऊलींचं दर्शन घेतलं आणि बस आलो आम्ही बाहेर. अगदी लवकर असं दर्शन झालं. आणि हे बघा सकाळचं वातावरण, गर्दी फार कमी आहे आज. गुरुवार असला की गर्दी खूप जास्त असते आणि आता होईलच हळूहळू गर्दी, कारण बरेच लोक भाविक जे असतात ते गाड्या वगैरे त्यांच्या लेट येतात, तर त्याच्यामुळे उशिरा येतात. आणि माऊलींचं दर्शन झाल्यानंतर अर्थातच महाप्रसाद, आणि महाप्रसादाच्या ठिकाणी इथे आम्ही आलेलो आहोत. हे बघा माझ्या मागे पण बरेच जण बसले आणि तुम्हाला माहिती माऊलींचा प्रसाद घेतल्याशिवाय मनाला समाधानी लाभत नाही. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर मग असतो थोडं रिलॅक्स, कारण दर्शन झालेलं असतं, माऊलींचा प्रसाद घेतलेला असतो. आणि सगळे लोक बघा अशा पद्धतीने खाली इथे येऊन बसलेले असतात अगदी मस्तपैकी. हे बघा बरेच कुठले कुठले लोक आलेले असतात, कुठले कुठले भाविक आलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, आणि मस्तपैकी इथे बसलेले आहे. आणि मागे तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता बघा की गजानन महाराजांच्या मंदिरामधलं हे जे पुढे म्हणजे त्यांचे जे सेवक आहेत नारायण महाराज, त्यांच्या मंदिराच्या समोरचं खूप मोठं झाड होतं, ते झाड पडलं आणि आम्ही नेमकं त्या दिवशी तिथेच होतो, आमच्या समोरच ते झाड पडलं. आणि त्याच्यानंतर त्या सावलीमध्ये बरेच लोकं बसायचे, अगदी छान अशी सावली पडायची, खूप मोठं आणि जुनं झाड होतं ते. आणि ते पडल्यानंतर मग तिथे पूर्ण ओपन झालं, ते असं मोकळं मोकळं वाटायचं. आणि आता तिथे झाड लावलेलं आहे, मी आधी तुम्हाला दाखवलं बघा, तिथे अगदी छान आता ते आता थोडंसं बऱ्यापैकी झालेलं आहे.
आणि मग आम्ही सुद्धा दर्शन घेतल्यानंतर आलो इथे, असं छानपैकी असं रिलॅक्स बसलो, कारण माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर जेव्हा इथे येऊन बसतो ना तेव्हा अगदी छान असं वाटत असतं. म्हणजे मी सांगू नाही शकत शब्दात, अगदी मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. सगळ्याच भाविकांना तसं वाटत असतं. सगळेजण अगदी रिलॅक्स बसलेले असतात माऊलींचा नामस्मरण करत, अगदी छान वाटतं. दर्शन घेऊन आल्यानंतर, प्रसाद वगैरे झाल्यानंतर छान असं खूप मस्त थंडगार, आत बाहेरून असं पडदे वगैरे टाकलेले आहेत, तर खूप छान असं वाटतं. आणि इथे आहे नागदेवतेचं मंदिर. बऱ्याच वेळेस कोणी जाताना दर्शन घेतात तर कोणी आल्यानंतर. तर हे बघा, हे नागदेवतेचं हे छोटंसं असं मंदिर आहे. गजानन महाराजांच्या मंदिरात छोटंसं हे नागदेवतेचं एक मंदिर आहे. तर तुम्ही गेले असाल तर तेव्हा तुम्ही बघितलंच असेल. तर हे खूप छान असं छोटंसं नागदेवतेचं मंदिर आहे. आणि इथे बाहेर त्रिशूल पण आहे. तर हे नागदेवतेचं जे मंदिर आहे ना, तर इथे Gajanan maharaj कायम बसायचे. तर ह्या मंदिराच्या बाहेर लिहिलेलंच आहे की ह्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे म्हणून हिंदीमधून लिहिलेलं आहेच, कारण इथे बरेच वेगवेगळे भाविक येत असतात, मराठी, हिंदी, तर त्यांना कळावं म्हणून हे खूप छान असं लिहिलेलं आहे. तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे तर ते तिथे गेल्यावर आपोआपच समजतं. तर खूप छान असं मंदिर आहे. तर दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही सुद्धा त्या मंदिराचं दर्शन घेतो. तिथे गेल्यानंतर सगळ्यांनी नक्कीच नतमस्तक व्हावं. तर माऊलींच्या पायांनी हे पावन झालेलं असं मंदिर आहे. तर इथे आल्यानंतर असं वाटतं अजून इथे थोडं थांबावं, अजून थांबावं, अजून थांबावं असं वाटतच असतं. पण काय करणार नाही का, तर कितीही थांबलं तरी मन भरत नाही. आणि मग नंतर इकडे चप्पल वगैरे घेण्यासाठी आम्ही इकडे आलो, पण इथे पण बघा भरपूर अशी गर्दी आहे. तर अजून थोडं थांबावं असं वाटत होतं, पण काय करणार नाही का, नाईलाज असतो, जास्तही थांबता येत नाही. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये महाप्रसादाचा टाईम मी तुम्हाला आधी पण सांगितलेला होता, म्हणजे माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे आधीचा. तर सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत हा टाईम असतो. तर प्रसाद नक्की घ्या. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते.